नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर चला आज आपण बनवूया हिरव्या मिरचीचा ठेचा. त्या अगोदर काय करते, मी 2 चपात्या करून घेते. मला आता खूप भूक लागली आहे, 12 वाजलेले आहेत. चला चपात्या करून झाल्या. आता मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या, देठं काढून घेतले आणि त्याच चपात्या केलेल्या तव्यावर मी मिरच्या भाजायला ठेवल्या. एक कोडी लसूण काढून घेतला, अर्धे टमाटर चिरून घेतलं, थोडीशी कोथिंबीर चिरली. तर मिरच्यामध्ये लसूण टाकायचा, थोडं वेळ भाजायचं. अर्धं चिरलेलं टमाटर पण टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं वरून, कोथिंबीर टाकायची आणि 5 मिनटं प्लेट झाकून ठेवायची. 5 मिनटं झालेली आहेत. आता प्लेट काढायची आणि तवा खाली घेऊन स्मॅशरने त्याला स्मॅश करायचं, तव्यावरच वाटून घ्यायचं. चवीपुरतं मीठ. आता मी जेवायला वाढून घेते. आता पटकन भूक लागलेली आहे. माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद यूट्यूब फॅमिली. आता जेवण करते. बाय.